तिकडे मी घ्यायला लागलो व्हिडिओ, तू तिकडे गेला. अरे भास्कर की बाबा किती पैसे कमवशील.
शेवट.
बरं चल, व्हिडिओ घेतला, पैसे दे, पैसे दे, पैसे दे. काय पैसे नाहीत माझ्याकडे.
कुठे सोडताय काय?
चालत जा, कोण सोडणार नाही बघून तुला.
इकडं इकडं जायचं आहे मला.
दादा पण हसायला लागले. पैसे घेतल्याशिवाय देऊ नका बरं का कंसायला, नाही तू एक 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 गाडीत देतो म्हणणार आणि शेवटच्या कंसा आलोच म्हणणार पैसे घेऊन.
माझ्याकडे बघून तुम्हाला वाटतंय मी असं करेन?
अहो ह्याच्या बघण्यावरच लय जण फसलेत, लय जणांना लावला गोडा बरोबर.
हो, नाही तसं काय करत नाही.
कुठे गेलतो रे आपण? येळावीला गेलतो आम्ही, आहे ना? अरे हा, खायला द्या की दादा, खायला द्या, खायला द्या. सगळ्यात लहान लहान कणसं पुढे द्या आणि एक माझ्याकडे मोठं द्या. पैसे देणार आहेस? हा, हे धर, हे माझ्याकडे द्या. तर पावसाळ्यात कणसं खायची मजाच वेगळी. आता उकडलेले कणसं आहेत बघा, मस्त एक नंबर लागतात. हे पलूस रोडला, बरोबर ना? सांगली पलूस, सांगली पलूस येळावीच्या अलीकडं यांचं कणसाचं हे आहे.
हा.
कधी आला तरी नक्की भेट द्या. असं म्हटलं तरी आम्हाला काही डिस्काउंट देणार नाही त्यांनी, पण आम्ही
ओके.
यस, एक नंबर.
ते कोणाचं राहिले?
पैसे द्यायला मी काय का आतमध्ये दोघात. ओंक्या, दोन्हीत कुठलं मोठं?
डाव्या बाजू, उजव्या बाजूच मोठं तिथं.
हे मोठं दिसायला ना, जाड वाटायला रे, वजनात तरी ये.
मग ते घ्या तुम्ही.
एक घास याचा खाऊन त्याला देतो थांब गाण्याला. अरे मोठे मोठे कॅफे, त्याच्यात जाऊन महागातले वस्तू खाण्यापेक्षा बर्गर बिर्गर आणि त्याच्याने आजारी पडण्यापेक्षा वीस रुपये असलं मस्त स्वीट कॉर्न, काय स्वीट कॉर्न ना असलं खावा. रस्त्याने असे असते दादा वगैरे आपल्याला गरम गरम खायला देतात. इथे येऊन जरा पैसे खर्च करत जावा. कॅफेत जाताय, कॉफी पिताय, प्या, काय अडचण नाही, पण हे खावा. काय दिसत नाही त्यात, ते फुगा भरलं नुसतं.
हे असंच.
जरा ओंकार.